बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. गेली बऱ्याच वर्षांपासून पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी अनेक नागरिक आणि कार्यकर्ते आंदोलन करत आहेत. यामुळेच आज देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समोर महिला काँग्रेसच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात आले आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शैलेश जाधव यांनी. पाहुयात.
दोन हजार सतरापासून बी जे पीची सत्ता होती, तेव्हापासून पिंपरी चिंचवड वासियांना पाण्याचे हाल होतेच. पण सत्ता जाऊन प्रशासन आले. माननीय राजेश पाटील आयुक्त यांना आम्ही हंडा मोर्चाच्या माध्यमातनं दुसरे लाक्षणिक उपोषण आणि वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केला, तरीही ह्या पिंपरी चिंचवड शहराला व्यवस्थित पाणी पुरवठा मिळालेला नाही आहे. आणि ह्या पिंपरी चिंचवड शहर हे स्मार्ट सिटीमध्ये येतं आणि अशा ह्या स्मार्ट सिटीमधील महिला रात्री दोन दोन वाजता पाणी भरण्यासाठी उठतात, चार वाजता उठतात. म्हणजे महिलांनी कामावर जायचं की ह्या दिवसभर पाणी पाण्यासाठीच इथं आपल्या शहरात घरीच थांबायचं. आणि आपल्या शहराला अशुद्ध पाणी मिळतंय, आळ्या असलेलं पाणी आहे आणि कमी दाबानं पाणी, अनियमित पाणी पुरवठा हे पिंपरी चिंचवड महानगरपालिका देते. जसं अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी वर्कर लावले जातात कंत्राटी पद्धतीनं, तसं पाणी पुरवठा पुरवण्यासाठी कंत्राटी पद्धतीनं कामगार का पुरव पुरवले जात नाहीयेत? आणि ह्या शहरामध्ये आम्हाला महिलांना शुद्ध पाणी आणि चोवीस तास पाणी असणं हीच आमच्या मागण्या आहेत. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या माननीय राजेश पाटील साहेब पूर्ण करत नाही तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहणार आहे.
शहरवासियांना भेटणारा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. त्यासाठी आयुक्तांना आम्ही वारंवार भेटूनही, पत्रव्यवहार करूनही त्यांनी आजपर्यंत आम्हाला पाहिजे तसं उत्तर दिलं नाही. त्यामुळे आज आम आजपासून आम्ही बेमुदत उपोषणाला बसलो आहे.
काय मागण्या काय असतील?
स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. जे गांधीनगर भागात रात्री अपरात्री पाणी येतं, त्या ठिकाणी रात्री अपरात्री पाणी नाही, आता वेळेवर पाणी मिळालं पाहिजे. अशा आमच्या टँकर माफिया बंद झाली पाहिजे. पवना धरण शंभर टक्के भरूनही पाणी वेळेवर का येत नाही आहे? कंत्राटदार पद्धतीने जे घरं तोडण्याचं काम आयुक्तांनी केलं आहे, ते जर पाणी पाणी सोडण्यासाठी कंत्राटदार पद्धतीने लोक लावले असते तर आज ही पिंपरी चिंचवड शहरवासियांवर ही वेळ आली नसती.
बसलेलो आहोत, कारण का आयुक्तांना आम्ही वारंवार पत्रका पत्र व्यवहार केलेला आहे. ह्याच्या आधी आम्ही हंडा मोर्चासुद्धा काढलेला होता. त्याच्यानंतर आम्हाला आयुक्तांनी पंधरा दिवसाची मुदत दिली होती. त्याच्यानंतर तेही त्यांनी म्हणजे आम्हाला आमचं सहकार्य आम्हाला केलं नाही. त्याच्यानंतर आम्ही एक दिवसाचं सुद्धा आम्ही उपोषण केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही आयुक्तांना आम्ही हे सांगितलं होतं की आम्ही आम्हाला जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही बे उपोषणाला ब अप अमरण उपोषणाला बसणार आहोत. त्याच्यासाठी आमच्या मागण्या काही पूर्ण नाही झालेल्या नाहीत आणि नागरिकांच्या सुविधा आहेत त्या त्याच्यासाठी त्यांना जर मिळाल्या जर नाही तर आमचे नागरिक आमच्याकडे येतात आणि नागरिकांना अप रात्री अपरात्री पाणी येतो, तर त्यांच्यासाठी महिलांना खूप त्याचा त्रास होता होत आहे. महिला आज आजकाल लोकांना शुगर, बी पी ह्याचा त्रास तर सगळ्यांना सगळ्यांनाच चालू आहे. त्याच्यासाठी आम्ही म्हणजे नागरिकांचे आमच्या आमच्याकडे कंप्लेंट येतात, त्याच्यासाठी आम्ही ह्या त्यांच्या सुविधा आम्ही इथे त्यांच्या विचार मांडण्यासाठी आम्ही इथे आज उपोषणाला बसलो आहे. आणि आमची आम्ही म्हणजे आव्हान करतो आहे आयुक्तांना की वारंवारसुद्धा आम्ही हे असे कं कंप्लेंट आम्ही त्यांच्याकडे तो पत्रव्यवहार करतो आहे, तर आमच्या ह्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्यात आणि बेमुदत आम्ही आज उपोषणाला बसलो आहोत. आम्ही आशा आहे की आयुक्तांनी आमच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्या.
शहर काँग्रेस आणि महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही हा बेमुदत उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. कारण प्रत्येक वेळी वारंवार आयुक्तांना निवेदनं देऊन, आंदोलनं करून सुद्धा हा प्रश्न त्यांनी सोडवलेला नाही आहे. त्यामुळे आम्हाला बेमुदत उपोषणासारखं हत्यार उपसावं लागलेलं आहे. आमची आमच्या मागण्या आहेत की चोवीस तास पाणी पुरवठा झाला पाहिजे, रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे, पूर्ण पिंपरी चिंचवड शहरवासियांना शुद्ध पाणी आणि स्वच्छ पाणी हे मिळालं पाहिजे. तर त्यासाठी आम्ही हे उपोषण, बेमुदत उपोषण आम्ही पुकारलेलं आहे. जोपर्यंत आयुक्त साहेब आम्हाला येऊन स्वतः सांगत नाही तोपर्यंत आम्ही इथून मागे हटणार नाही. आमचं हे उपोषण चालूच राहणार आहे.
आयुक्त येऊ येऊन सांगितलं तर तो उपोषण मागे घेणार.
आयुक्त यांनी स्वतः येऊन इथं आम्हाला पत्रकारांसमोर लेखी दिलं पाहिजे, तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही.